नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी राष्ट्रवादी कार्यालयात शिबिराचं आयोजन. महिनाभरापूर्वी काम झालेल्या रस्त्यांची झाली पुन्हा चाळण आणि राहुल गांधी यांच्या विरोधात ठाण्यात तीव्र आंदोलन. माता भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरण्यासाठी शनिवारी 6 जुलै आणि रविवारी 7 जुलै रोजी सकाळी 10 ते 5 या वेळेत राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे मध्यवर्ती कार्यालय, फ्लॉवर व्हॅली कॉम्प्लेक्स, विवियाना मॉलसमोर, ठाणे इथे 2 दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आले. या योजनेचा अर्ज भरण्यासाठी आवश्यक ते कागदपत्र पुढीलप्रमाणे: आधार कार्ड, अधिनिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, अधिनिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचं 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड, अर्जदाराचं हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचे फोटो, महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास पतीचे अधिनिवास प्रमाणपत्र 15 वर्षापूर्वीचं, रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला सोबत मूळ कागदपत्र आणि एक झेरॉक्स सेट सोबत आणावा. पांढऱ्या शिधापत्रिकाधारक ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना देखील या योजनेचा फायदा घेता यावा यासाठी आवश्यक असा उत्पन्नाचा दाखला शिबिरामध्ये मोफत काढून देण्यात येईल. पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना उत्पन्नाचा दाखल्यासाठी आवश्यक कागदपत्र पुढीलप्रमाणे: Aadhaar card, PAN card, ration card, 4 photo, मागील 3 महिन्याचं लाईट बिल, 3 शेजाऱ्यांचं आधार कार्ड, अपडेट केलेले पासबुक. तरी माता भगिनींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा असं आवाहन प्रदेश प्रवक्ते, ठाणे पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे आणि प्रदेश सरचिटणीस अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांनी केलं आहे. ठाणे शहर आणि परिसरातील विविध ठिकाणी रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती आहे. ठाण्यातील घोडबंदर रोड रस्त्याचं साधारण 1 महिन्यापूर्वीच दुरुस्ती करून वाहतुकीसाठी तो खुला करण्यात आला. या रस्त्याची पुन्हा चाळण झाली आहे. 15 दिवस वाहतूक बंद करून बनवण्यात आलेला रस्ता फक्त 5 दिवसांच्या पावसातच पुन्हा खराब झाला आहे. तासनतास ट्रॅफिकमध्ये उभं राहून नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य केलं होतं, परंतु त्याची परतफेड म्हणून पुन्हा खड्डे आणि पुन्हा तोच त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. राज्य सरकारनं माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली असून त्यात 1000 ते 1500 रुपये देण्याची घोषणा केली आहे. मात्र संतप्त पुरुष वर्ग विचारतोय की लाडक्या भावाला 1000 ते 1500 रुपये नका देऊ, एक चांगला रस्ता द्या, म्हणजे कुणाचा बाप, कुणाचा नवरा, कुणाचा भाऊ आणि कुणाचा मुलगा रस्ते अपघातात जाणार नाही. दक्ष ठाणेकर नागरिक दीपक जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना या समस्येबद्दल अधिक माहिती दिली. त्यांनी प्रशासनाला त्वरित उपाययोजना करण्याचं आवाहन केलं आहे.
देशातील कोट्यवधी हिंदू बांधवांच्या भावना दुखवणारं वक्तव्य करणाऱ्या काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं ठाण्यात तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळेला स्वामीनारायण मंदिरातील साधू महोदय, ह.ब.प. एकनाथ सदगीर इत्यादींसह अनेक हिंदुत्ववादी नागरिक सहभागी झाले होते. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भाषण करताना हिंदूंबाबत गरळ ओकली. राहुल गांधी यांनी केलेल्या या द्वेषपूर्ण विधानामुळे सर्वत्र संताप व्यक्त होत असतानाच ठाण्यातील जांभळी नाका, रंगो बापूजी चौक येथे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं उग्र निदर्शनं करण्यात आली. यावेळेला भारत माता की जय, जागो हिंदू जागो अशा घोषणा आणि हमें गर्व है हम हिंदू है असे फलक झळकवत राहुल गांधींचा निषेध व्यक्त करण्यात आला.
मी वारकरी संप्रदायातर्फे आणि विश्व हिंदू परिषदेतर्फे दोन शब्द किंवा निषेध असा व्यक्त करू शकतो की राहुल गांधी यांनी संसदेमध्ये जे हिंदूंच्या बद्दल दुर्वाक्य अशा प्रकारचे ते बोलले की हिंदू हे हिंसावादी आहे असं ते बोलतात. या काँग्रेस लोकांची पहिल्यापासूनची परंपरा अशी आहे की जसे सुशील कुमार शिंदे म्हटले होते की हा भगवा आतंकवाद आहे, किंवा पी चिदंबरम म्हटले होते हा हिंदू आतंकवाद आहे. यांच्या परंपरेत यांनी आतापर्यंत सतत हिंदूंचा द्वेष केलेला आहे. आणि म्हणून मी माझ्यातर्फे वारकरी संप्रदाय परंपरा यातर्फे निषेध व्यक्त करतो की या राहुल गांधीने किंवा त्याच्या विचाराच्या लोकांनी जर तुम्हाला हिंदूंचा द्वेष करायचा असेल तर तुम्ही या देशात राहू नये, तुम्ही या देशात राहण्याच्या लायकीचे नाही. तुम्हाला कुठेही या हिंदुस्थानामध्ये रस्त्यावर हिंदू फिरू देणार नाही. एकदा हिंदू खवळला तर पुढे तुम्हाला या ठिकाणी फिरणं, सभा करणं आणि मुश्किल होणार आहे. तेव्हा तुम्ही जाहीर माफी मागावी असं मी माझ्यातर्फे बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं ठाणे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून बांधण्यात येणाऱ्या नवीन रेल्वे स्टेशनच्या बाबत बुधवारी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या समवेत झालेल्या बैठकीत नवीन ठाणे रेल्वे स्टेशनच्या परिचालन क्षेत्रातील सर्व कामं रेल्वे मंत्रालयाच्या वतीनं करण्यात येतील अशी ग्वाही देण्यात आली आहे. त्यासाठी लागणारा निधीही रेल्वे मंत्रालय देईल असं रेल्वे मंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या पुढाकारामुळे पालिकेचे अंदाजे 185 कोटी वाचण्यास मदत होणार आहेत. दिल्लीत रेल भवन इथे झालेल्या या बैठकीला ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव आणि अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी उपस्थित होते. ठाण्यात मनोरुग्णालयाच्या जागेत ठाणे स्मार्ट सिटी अंतर्गत नवीन रेल्वे स्टेशन बांधण्यात येत आहे. त्यामध्ये रेल्वे परिचालन क्षेत्रामधील ट्रॅक बांधणं, रेल्वे स्टेशन इमारत बांधकाम बांधणं इत्यादी अनुषंगिक कामं रेल्वेकडून, तर परिचालन क्षेत्राच्या बाहेरील डेक, रॅम्प इत्यादी अनुषंगिक कामं स्मार्ट सिटीच्या वतीनं करण्यात येणार आहेत. ही कामं जलद गतीनं व्हावीत आणि रेल्वे मंत्रालयाच्या स्तरावर तातडीनं निर्णय व्हावा, तसंच परिचालन क्षेत्रामध्ये करण्यात येणारी कामं रेल्वे मंत्रालयानं त्यांच्या निधीमधून करावी, यासाठी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या दालनात बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या सुरुवातीला पालिका आयुक्त सौरभ राव यांनी प्रकल्पाविषयीची पार्श्वभूमी मांडली.
या प्रकल्पामुळे ठाणे शहराला कसा फायदा होणार आहे याची माहिती दिली. त्यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांनी परिचालन क्षेत्रामध्ये जी कामं करण्यात येणार आहेत ती सर्व कामं रेल्वे मंत्रालयानं त्यांच्या निधीमधून करण्याची विनंती केली. त्यांनी केलेली विनंती त्वरित मान्य करून केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे परिचालन क्षेत्रामध्ये करण्यात येणारी कामं ही रेल्वे मंत्रालयाच्या निधीतून करेल. या कामासाठी भविष्यात होणारी भाववाढ आणि त्या कामासाठी लागणारा अतिरिक्त निधीही रेल्वे मंत्रालय करेल अशी ग्वाही दिली. त्याचबरोबर परिचालन क्षेत्राच्या बाहेर ठाणे स्मार्ट सिटी अंतर्गत करण्यात येणाऱ्या कामासाठी मेट्रो प्रकल्पाचं काम सोडून उर्वरित काम. ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. ठाणे महानगरपालिकेच्या त्यांच्या दालनात झालेल्या या सोहळ्याला ठाणे शहर आणि परिसरातील सर्व मान्यवर, सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी तसंच ठाणे महानगरपालिकेचे पदाधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी माळवी यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि शुभेच्छा संदेशांची आवृत्ती करण्यात आली. या कार्यक्रमात विविध मान्यवरांनी माळवी यांच्या कार्याचं कौतुक केलं आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांना अल्पोपहार देण्यात आला आणि सर्वांनी एकत्रितपणे माळवी यांचा वाढदिवस साजरा केला. शील टायगर परिसरातील दीपेश लॉजमध्ये मुलीची हत्या झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. आरोपी तरुणानं पोलीस ठाण्यात जाऊन आत्मसमर्पण केलंय. ही घटना काल रात्री घडली. माहितीनुसार आरोपीचं नाव मोहम्मद अली उर्फ ईशान असून मुलीचं नाव बिरजीश जहारा आहे. दोघंही मुंब्र्याच्या अचानक नगरचे रहिवासी आहेत. 5च्या सुमारास हे दोघे दहिसर रोडवरील दीपेश लॉजमध्ये गेले होते. तिथे त्यांनी एक खोली बुक केली. दोघांमध्ये काही वाद झाला आणि मोहम्मद अली उर्फ ईशान यानं बिरजीश जहाराची गळा दाबून हत्या केली. त्यानंतर रात्री सुमारे 10 वाजता आरोपीनं स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केलं. शील टायगर पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवला. पोलिसांनी या हत्येचा तपास सुरू केला आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी राष्ट्रवादी कार्यालयात शिबिराचं आयोजन. महिनाभरापूर्वी काम झालेल्या रस्त्यांची झाली पुन्हा चाळण आणि राहुल गांधी यांच्या विरोधात ठाण्यात तीव्र आंदोलन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.